पयल नमन हो पयल नमन, आम्ही करीतो कथन, तुम्ही ऐका हो सुजन. आम्ही करीतो कथन, तुम्ही ऐका हो सुजन. पयल नमन हो पयल नमन, आणि हो पहिलं नमन करुणी वंदन, इडा मांडून इडा पूजून, इडा देवाला, इडा गावाला, इडा पाटलाला आणि इडा मंडळीला आम्ही करीतो गुंजन, तुम्ही ऐका हो गुणीजन. तुम्ही ऐका हो गुणीजन, आम्ही करीतो गुंजन. आणि हो हे गणपती आला आणि नाचून गेला हो, गणपती आला आणि नाचून गेला.
गणपती आला न नाचून गेला, गणपती आला न नाचून गेला.
हे गणपती आला न नाचून गेला हो, गणपती आला न नाचून गेला.
गणपती आला न नाचून गेला, गणपती आला न नाचून गेला.
नटवर बा मांगराला, नटवर बा मांगराला,
नटवर बा मांगराला, नटवर बा मांगराला.
हे नटवर बा मांगराला, नटवर बा.
बीर बीर
बीर बीर बीर बीर बीर बीर बीर बीर बीर बीर
बीर बीर बीर बीर बीर बीर बीर
बीर बीर बीर बीर बीर बीर बीर बीर बीर बीर बीर बीर बीर बीर स्टॉप.
पेंद्या, दमलो बाबा.
हा, मी पण दमलो वासुदेवा.
पेंद्या, जरा आपली कर रे सोय काहीतरी.
गोविंदा.
अरे नांदी झाली ना, दमलो मी, पाणी पाहिजे मला.
हा सर.
पण पेंद्या, नांदीने सुरुवात झाली म्हणजे वसुंधरेवर सगळं काही गुन्ह्या गोविंदाने सुरू आहे तर.
गोविंदा.
काय रे पेंद्या?
अहो वसुंधरेवरती ना काहीही गुन्ह्या गोविंदाने सुरू नाही.
अरे असं काय? मी तर ऐकलंय जग आता आधुनिक झालंय. कुठे तुझा आयफोन ट्वेल्व?
हा हा आयफोन ट्वेल्व नाही, आयफोन सिक्स्टीन प्रो. हे बघा, कालच घेतलाय बजाज फायनान्सर. शंभर रुपये डाऊन पेमेंट, बारा हप्ते ते तुम्ही भरायचे.
काय, तुझे हप्ते मी भरायचे?
मस्करी केले हो. या आपण सेल्फी घेऊया.
हा.
पाऊच करा, पाऊच करा.
पाऊट असतंय ते.
अहो, करा काय तर आपल्या सेल्फी घ्यायचे. हम्म, आ.
माझी राधा पण हवी होती रे.
आता राधा कशाला?
कशाला?
बरं एक काम करा, हा माझा मोबाईल घ्या आणि पुढच्या वेळेस राधाला घेऊन या आणि हवे तेवढी सेल्फी काढा.
हा. हा, ते करतो मी.
पण कृष्णा, जग आधुनिक झाले मला मान्य आहे.
हा?
जगाच्या माणसाची प्रगती झाली हे मला मान्य आहे. पण जगातल्या माणसाच्या मनाचं काय, ते असून मागासल्यासारखेच आहे.
हे बघ पेंद्या, तू काय बोलतोय मला काही समजत नाही. मला कळेल असं सांग.
हे बघा रा- श्री- श्रीकृष्णा, मी तुम्हाला हे सगळं सांगत बसणार नाही. आपण वसुंधरेवरती जाऊ, सरळ फेरफटका मारून येऊ.
वसुंधरेवरती चल.
चला.
बीर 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 बीर
बीर बीर बीर बीर बीर बीर बीर बीर
बीर बीर बीर बीर बीर बीर बीर बीर बीर बीर बीर बीर बीर बीर.
बीर
स्टॉप. कुठे आहे माझी वसुंधरा?
अहो जरा वर धरा.
हा दिसली. हे पण पेंद्या, अरे आपण आलो कुठे?
हा. आपण अं, पुणे.
पुणे नाही रे.
मग?
पुणे.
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 हा, पुण्यात आलो ना तर शुद्ध मराठीतच बोलायचं.
हा. पुणे.
हा, अरे पण देवाने पण आपल्याला पुण्यातच पाठवलं का?
हे घ्या, आता देवानच देवाला हाक मारली तर आमच्यासारख्या सामान्य माणसानं जायचं कुठं?
हे पेंद्या, इकडे.
कुठं?
अरे ते बघ.
कुठं कुठं?
ते गव्हाणे कुटुंब दिसतंय.
हा.
काय हे सोनू, किती खराब तुझे केस. तुझ्यापेक्षा आपली मांजर बरी.
काय ग आई, किती नावं ठेवतेस ग माझ्या केसांना. किती सुंदर आहेत माझे केस, अगदी त्या करीनावानी. आणि काय ग सारखी नावं ठेवत असतेस?
हो करीना.
हो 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 हो. काय म्हणालात? पन्नास लाख? <laughs> अहो त्या प्रॉपर्टीचे मी साठ लाख रुपये द्यायला तयार आहे. हा, पण ती प्रॉपर्टी मीच घेणार, कळलं? हा हा ठीक आहे ठीक आहे. अहो चांगली प्रॉपर्टी चालून आली, साठ लाख रुपये देऊ आपण त्याला. हा हा, आणि आपल्या बाबूच्या नावावर करू.
घेऊन टाक. हो.
हो हो.
काय बाबू, कलाची ना प्रॉपर्टी नावावर? अरे बापरे, छान. कुठे आहेत आपल्या सुनबाई, कुठे आहेत?
नखरे करत असेल, अजून कुठलं काम करता येते तिला?
हम्म.
आई बाबा, अहो ती राजश्री राणीसारखी घरभर फिरत असते, नट्टापट्टा करते, आणि मी बाई काम करून करून फार कोमेजून गेले आहे बघ.
अरे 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 बाबू,
बाई गो माझी सोनू ती किती दमतेस.
हो ना.
आई, ए आई, आज चांगला भेद झाला पाहिजे. मटण पाहिजे मला, मटण.
होय होय
आला बघा.
बघा बघा, मटण खाऊन खाऊन बोकडासारखा माजलाय तो, बुद्धी भ्रष्ट झाली आहे त्याची.
ओ बाबा, काय बोलताय तुम्ही? आणि हा फोन किती जुना झालाय, लेटेस्ट पाहिजे मला, नवीन घ्यायला पाहिजे म्हणजे घ्यायला पाहिजे. काय?
लेटेस्ट नवीन?
हो हो.
अरे बाप रे. अरे मग घे तुझ्या सासऱ्याकडनं पैसे मागून, मला पण साठ लाखाची प्रॉपर्टी घ्यायची आहे. बोलो तुझ्या बायकोला.
होय होय, बोलू तिला.
थांबा, बघतोच तिच्याकडे. ए राजश्री, राजश्री,
बघ बघ, ऐकते का? नट्टापट्टा करत बसले असेल, अजून दुसरं येतच काय तिला?
हम्म.
ए राजश्री, लवकर घरी इथे.
आले आले आहो. काय हो, काय हवंय तुम्हाला?
आली बघ.
का आवाज लावता एवढा? काय हवंय का सासूबाई तुम्हाला? चहा आणू?
नको मला काय.
आणते.
चानू, किती दिवस झाले तुझ्या बापाने पैसे नाही पाठवले. हा फोन बघ किती जुना झालाय, नवीन पाहिजे मला, लेटेस्ट.
अहो काय बोलताय?
अहो काय बोलताय? लग्नात माझ्या वडिलांनी फॉर्च्युनर दिली, सोनं दिलं, चांदी दिली, अजून किती देणार ते पैसे?
दिले म्हणजे उपकार नाही केले आमच्यावर.
म्हणून काय झालं? गडगंज आहे तुझा बाप. समुद्रातून चार लोटे पाणी काढलं तर समुद्र आटणार नाही.
हम्म.
हे बघ, उद्यापर्यंत जर का माझ्या लाडक्या भावाला आयफोन मिळाला नाही ना तर तुझ्या पोरीची काही खैर नाही, सांगून ठेवते.
ते काय नाही, मी माझ्या वडिलांना काही फोन बिन लावणार नाही.
आणि काय ग, लय तुझी जीभ चुरू चुरू चालायला लागली. बघतोय काय? घे तिला.
ए, घे तिला इकडं.
आ, काय झालं? घे तिला. हा?
आई, आई, नका मारू माझ्या आईला. आई, बाबा नका मारू. आई, आई, का मारते तिला? आई, कशाला मारते तिला सारखं? आई.
पेंद्या, पुण्या पुण्यासारख्या सुसंस्कृत शहरात जर पैशासाठी सुनेला मारहाण होत असेल तर गावखेड्यांची काय परिस्थिती असेल?
बोला वासुदेवा. भयानक. पण कृष्णा, गाव खेड्यातील लोकांना सुधारायला लागले, पण ह्या पुण्यासारख्या शहरातील लोकांना बिघडायला लागले.
पेंद्या, चल आपण त्या राजश्रीशी संवाद साधू.
चला. ताई, ताई, मी पेंद्या आणि श्रीकृष्ण.
श्रीकृष्ण.
आई, हे कोण आहे?
हे श्रीकृष्ण देव.
काय देव? खोट, सगळं खोट. आई, हे देव नाहीये. तुला किती वेळ सांगितलंय, देव वगैरे असं काही नसतं.
बेटा, हे साक्षात भगवान श्रीकृष्ण आहेत.
खरंच जर हे देव असते तर त्यांनी माझ्या आईची काळजी घेतली असती, तिच्याशी हालून दिलं नसते. किती छळतात ही लोक तिला आणि काही नाही करत.
बेटा, ज्यांच्यामध्ये कोणत्याही विपरीत परिस्थितीशी लढण्याची ताकद असते देव त्यांनाच मदत करतो. दुर्बलाच्या पाठीशी देव कधीही नसतो. अन्याय करणारा तर गुन्हेगार आहेच, पण अन्याय सहन करणारा सुद्धा गुन्हेगारच असतो. हे बघ पोरी, हिमतीने लढलीस तर या जगात ताट मानेने जगशील, नाहीतर ही लोके तुला मारतील किंवा त्यांच्या जाचाला कंटाळून तू आत्महत्या करशील.
हवालदार, काय तक्रार आहे यांची?
ताई, तुमची काय तक्रार आहे ती साहेबासमोर मांडा.
बोल, काय तक्रार आहे?
अगं अगं ताई बोल की, सांग पोलिसांना. इन्स्पेक्टर साहेब, हे हे लोक आहेत ना, पैशासाठी मारहाण करतात माझ्या ताईची. अगं अगं ताई ताई सांग की त्यांना.
हो आई, सांग यांना. छळतात नाही लोक तुला? सांग आई, घाबरू नको, सांग.
बघा बघा इन्स्पेक्टर साहेब, बघा काय बोलते का ती, बघा. अहो खोटे आरोप करतात तिच्या घरचे आमच्यावर.
साहेब काय खोटे आरोप करत नाही मी, खरं बोलतोय मी. हे हे लोक आहेत ना, हे लोक पैसे.
ए, ए, खोटे आरोप करतात आमच्यावर.
शांत राहा. हे पोलीस स्टेशन आहे, तुमचं घर नाहीये. हवालदार, त्याला बाहेर काढा.
अगं अगं ताई सांग.
चल रे, बाहेर चल.
अगं ताई, अगं तुझा जीव घेतील ते. अगं अगं ताई सांग. अगं अगं ताई.
बघितलं इन्स्पेक्टर साहेब कसा खोटारडा आहे तिचा भाऊ. अहो हे असेच खोटे आरोप करतात आमच्यावर, असेच. आणि तू, तुझ्यामुळे आज पोलीस चौकीची पायरी चढावी लागली आम्हाला, समजलं का? अरे समाजातले आम्ही प्रतिष्ठित माणसं आहोत. शंभर एकर आहे, शंभर एकर सोनं चांदी वेगळंच. काय रे?
नाहीतर काय?
हे ना खोटं बोलतात ते. हे रोज माझ्या आईला मारतात, छळ करतात तिचा. खोटं बोलतात ही लोक.
इन्स्पेक्टर साहेब, आतापर्यंत तुम्हाला सांगितलं नव्हतं, आत्ता सांगतो. ही राजश्री आहे ना, राजश्री लफडे करते ही पोरगी. बाहेर अनैतिक संबंध आहे तिचे.
काय बोलला?
ए.
हा? एक शब्द बोलायचा नाही, कळलं? खूप बोललात. आणि काय हो तुम्ही वडील म्हणवता ना, समाजातील प्रतिष्ठित लोक बोलता ना, आणि हे असे वागणे तुमचे? छी! इन्स्पेक्टर साहेब, ही लोकच माझा छळ करतात, सतत मारहाण करतात. यांना कठोरात कठोर शिक्षा झाली पाहिजे.
हवालदार, ह्या दोघांना कोठडीत टाका.
अहो साहेब, आम्ही आम्ही तशी
हो इन्स्पेक्टर साहेब ऐका,
टाक त्यांना कोठडीत.
माणसं नाही तो. अहो ऐका साहेब, साहेब आम्ही अहो, अहो प्रतिष्ठित माणसं आहोत आम्ही.
ही ही आहे ना ही, ए, सोड ए, ए, सोड, इस्त्री मोडन, ए, सोड, ए.
ऐका तुम्ही तर. अहो अहो साहेब ऐका तर.
शाबास पोरी, हिमतीनं लढलीस. तुझ्यासारखी हिंमत प्रत्येक पोरीत असली पाहिजे, तरच स्त्रियावरील होणारे अत्याचार खूप कमी होतील. अत्याचार करण्यापेक्षा अत्याचार सहन करणारा गुन्हेगार असतो.